हॅलो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण घरात बसून करता येणाऱ्या कामांबद्दल जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपण work from home बद्दल बोलणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ऑफिसला जाण्या येण्याचा त्रास नको, वेळेची बचत करायची आहे तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण काही popular work from home jobs बद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया त्या पॉप्युलर जॉब्स. सर्वात आधी येतो तो data entry. हे सोपं आणि वारंवार करावं लागणारं काम कोणासाठी उपयुक्त आहे तर घरच्या ज्या महिला आहे त्यांच्यासाठी हा एक उत्तम असा पर्याय आहे. दुसरा येतो तो व्हर्च्युअल असिस्टंट. तुम्ही व्हर्च्युअल रिक्रुटर म्हणून काम करू शकता. म्हणजेच काय तर तुम्हाला कंपनीसाठी कॅन्डिडेट्स शोधण्याचं काम दिलं जातं आणि तुम्ही तुमच्या या कंपनीचा जो बॉस आहे त्याला काय करता की जे बेस्ट कॅन्डिडेट आहे ते सबमिट करता. तिसरा जो प्रकार आहे तो आहे ऑनलाईन इंग्रजी शिक्षक. हो, ऑनलाईन इंग्रजी शिक्षक. कम्प्युटर आणि हेडसेट वापरून तुम्ही काय करू शकता तर तुम्ही विद्यार्थ्यांना इंग्रजी संवाद शिकवू शकतात. इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स तुम्ही रन करू शकता. नेक्स्ट आहे इनसाइड सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह. घरातून किंवा रिमोट एरिया, रिमोट ऑफिसमधून तुम्ही हे काम करू शकता. तुम्ही तुमचा वेळापत्रक स्वतः नियंत्रित करू शकता. पुढील ऑप्शन आहे तो आहे ऑनलाईन विक्री, ऑनलाईन सेलिंग. आरामाची जीवनशैली उपभोगण्यासाठी तुम्ही घरातून विक्री करू शकता. तुम्ही याला ड्रॉप शिपिंग म्हणू शकता. नेक्स्ट जो येतो तो आहे सोशल मीडिया. ज्या कंपन्या आहे, कंपन्यांच्या ज्या सोशल मीडिया साईट्स आहे त्या साईट्ससाठी तुम्ही काय करू शकता, कंटेंट तयार करू शकता. नेक्स्ट जो पॉईंट येतो तो येतो मीडिया मॅनेजर. जे काही ऑनलाईन बिझनेसेस आहे त्या ऑनलाईन बिझनेसेसच्या ब्रँडला प्रमोट करण्यासाठी तुम्ही मदत करू शकता आणि त्या मार्गे तुम्ही पैसा कमवू शकता. अशा प्रकारे हे काही online work from home job करण्याचे ऑप्शन्स आहे जे की तुम्ही तुम्ही निवडू शकता आणि त्यामार्फत तुम्ही काय करू शकता, work from home job करू शकता. हे सर्व तुमच्या रिसर्चवरती डिपेंड आहे आणि तुमच्या इंटरेस्टवरती डिपेंड आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करण्यास विसरू नका.